नमस्कार, मी सुहास दिवसे, जिल्हाधिकारी पुणे. पुणे जिल्हा प्रशासन आणि Maharashtra remote sensing application centre यांच्या संयुक्त विद्यमानं पुण्यातील शिरूर आणि मावळमधील मतदारांना आपलं मतदान केंद्र सापडणं सोपं व्हावं याकरता आम्ही पोलिंग स्टेशन पोर्टल तयार केलेलं आहे. हे जिओ पोर्टल आहे, ज्याच्यामध्ये आपण दिलेल्या क्यू आर कोड वापरून किंवा लिंक वापरून डायरेक्टली त्या जिओ पोर्टलवर जाऊ शकता. या पोर्टलवर जाऊन आपण आपल्या मतदारसंघाचं नाव निवडलं आणि आपलं मतदान केंद्र निवडलं तर जिओ पोर्टलमध्ये शोधा असं एक बटन आहे आणि ते दाबलं तर आपल्याला आपलं मतदान केंद्राचा पूर्ण मार्ग आणि त्याचं अंतर आणि त्याला किती वेळ लागू शकेल ही सर्व माहिती आपल्याला पोर्टल उपलब्ध होऊ शकेल. सर्व मतदार बंधू भगिनींना मला विनंती करायची आहे की आपण जास्तीत जास्त या जिओ पोर्टलचा वापर करावा आणि बहुसंख्येनं आपण आपल्या मतदान केंद्रामध्ये जाऊन मतदान करावं.